Thank you.
धन्यवाद, धन्यवाद देशमुख सर.
त्यांचं वीरमरण. चटका लावून गेलं जीवाला त्यांचं वीरमरण. शतजन्म त्यांचे आपण पूजित राहावे चरण. देशभक्ती नसा नसात भिनलेली शत्रूशी लढताना, देशभक्ती नसा नसात भिनलेली शत्रूशी लढताना, ही मातृभूमी ही भारावली प्राण त्यांनी सोडताना. मातृभूमीला वाहिले त्यांनी आपल्या प्राणांचे तोरण, मातृभूमीला वाहिले त्यांनी आपल्या प्राणांचे तोरण. चटका लावून गेलं जीवाला त्यांचं वीरमरण. दुश्मनांची केली राख होऊन त्यांनी आग, दुश्मनांची केली राख होऊन त्यांनी आग. श्रेष्ठ त्यांचे बलिदान, श्रेष्ठ त्यांचा त्याग. शौर्य त्यांचे असे, शौर्य त्यांचे असे दुश्मनी आले शरण, शौर्य त्यांचे असे दुश्मनी आले शरण. चटका लावून गेलं जीवाला त्यांचं वीरमरण. स्वतःच्या जीवाचीही त्यांनी केली नाही पर्वा, स्वतःच्या जीवाचीही त्यांनी केली नाही पर्वा. देशासाठी लढा सांगून गेले सर्वा. तुझ्याही डोळ्यासमोर असू दे हेच एक धोरण, तुझ्याही डोळ्यासमोर असू दे हेच एक धोरण. चटका लावून गेलं जीवाला त्यांचं वीरमरण. आठवता ते क्षण, आठवता ते क्षण काळीज कापते थरथर, आठवता ते क्षण काळीज कापते थरथर. उणीव त्यांची सदा अश्रू वाहती झरझर, उणीव त्यांची सदा अश्रू वाहती झरझर. परमेश्वरा अगोदरही, परमेश्वरा अगोदरही त्यांचंच करावं स्मरण, परमेश्वरा अगोदरही त्यांचंच करावं स्मरण. चटका लावून गेलं जीवाला त्यांचं वीरमरण, चटका लावून गेलं जीवाला त्यांचं वीरमरण. जय हिंद.
मेजर लावून आले.